उरण विधानसभा मतदारसंघात आघाडीतर्फे काँग्रेसचे डॅशिंग जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनाच उमेदवारी मिळण्याचे संकेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादळ तर्फे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आढावा बैठकीचे आयोजन प्रदेश मुख्यालय टिळक भवन मुंबईत संपन्न झाले. अध्यक्षस्थानी काँग्रेस सेवादळचे राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई होते. आयोजन प्रदेश अध्यक्ष विलासजी औताडे यांनी केले. आढावा बैठकीसाठी राज्यातील बहुतांश सेवादल जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सर्व जिल्हा अध्यक्षांनी आपापल्या जिल्ह्यातील विधानसभा निहाय परिस्थिती व कार्यकारिणीचा आढावा दिला. लालजीभाई देसाई यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदर बैठकीत रायगड जिल्हा सेवा दलाचे अध्यक्ष कमलाकर घरत व कार्याध्यक्ष वैभव ठाकूर यांनी रायगड जिल्हा विशेषपणे उरण विधानसभा संघाचा आढावा योग्य प्रमाणे मांडून हा मतदारसंघ आघाडीतर्फे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दानशूर व्यक्तिमत्व महेंद्र शेठ घरत यांनाच देण्यात यावी यासाठी आग्रह धरला. घरत यांचे दातृत्व, औद्योगिक क्षेत्रातील भरीव कामगिरी, सिडको प्रशासनावरील पकड, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडविण्याची जबरदस्त कार्यशैली व बेधडक नेतृत्वामुळे काँग्रेस पक्षाला रायगड जिल्ह्यात नवसंजीवनी मिळाली. त्यांची पक्षाप्रती असलेले निष्ठा, त्याग याची दखल घेऊन कार्यकारिणीने त्यांना उमेदवारी जाहीर करावी. उरण काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या तालुका आढावा बैठकीच्या अहवालाचा दाखला देऊन उरणमध्ये काँग्रेस पक्षाची सकारात्मक आघाडी निदर्शनास आणून दिली. उरणची जनता आजी माजी उमेदवारांना कंटाळलेले आहे. महेंद्र शेठ घरत यांचे कार्य, दानशूरपणा, दांडगा जनसंपर्क, त्यांच्यासाठी तन मन धनाने झटणारे त्यांचे असंख्य कार्यकर्ते. उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी मेहनत घेऊन तालुक्यात काँग्रेससाठी तयार केलेले सकारात्मक वातावरण या सर्वांचीच एक सुनामी होऊन त्यासमोर अन्य कोणी टिकू शकणार नाही, अशी ग्वाही उरण सेवा दलाच्या युनिटने दिली. या युनिटतर्फे केलेली मागणी नक्कीच मान्य होऊन लवकरात लवकर आघाडीतर्फे महेंद्र शेठ घरत यांनाच उरण विधानसभेची उमेदवारी जाहीर होईल असाही विश्वास व्यक्त केलाय. आढावा बैठकीसाठी सेवादल रायगड जिल्हा अध्यक्ष कमलाकर घरत, कार्याध्यक्ष वैभव ठाकूर, उरण शहर सरचिटणीस अकबर नदाफ, जासई विभाग अध्यक्ष रमेश पाटील उपस्थित होते.
ते मिळालंच पाहिजे. दुसरं, मी ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो, उरण विधानसभा मतदारसंघ एकशे नव्वद, तर तिथे आमचं रायगडमध्ये, सॉरी, रायगड परिप्रेक्ष्यमधला उरणमध्ये आपलं अस्तित्व खूप मोठं आहे. तिकडचे आमचे रायगड जिल्हाध्यक्ष आहेत मंगलजी घरत, त्यांचं पण तिकडे खूप मोठं कार्य आहे. तर आम्ही प्रामुख्याने एक मागणी लावून धरलेली आहे की आमच्या उरण विधानसभेमध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्र घरत, त्यांना ती उमेदवारी मिळावी महाविकास आघाडीकडून. तर तो एक आमची एक विनंती घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. तर त्याचा विचार झाला पाहिजे, कारण लोकसभेमध्ये सातत्य.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.